नमस्कार सर्वांना, महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पहा, आपण इथं लक्ष्मी कुंचनची सेवा केलेली आहे. अशी सेवा आपल्याला महाशिवरात्रीला पण करायची आहे. आपल्याला आई भगवती अन्नपूर्णेचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. आपल्याला अन्नधान्याची कमी पडत नाही, त्याच्यासाठी ही पण आपण सेवा आजच्या दिवशी करायची आहे. ही सेवा करायची आहे लक्ष्मी कुंचनची. किंवा तुम्ही तुमच्याकडे जर अन्नपूर्णा असेल तर तिचा पण अभिषेक वगैरे करून तुम्ही तांदळाच्या वाटीमध्ये देवघरामध्ये ठेवू शकता. किंवा असं लक्ष्मी कुंचन असेल तर असं पण तुम्ही तो भरू शकता. ही सेवाला आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे. पहा, इथं मी दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, आपले महादेवाची पिंड ह्यांचा अभिषेक करून घेतला आहे. अगोदर गणपती महाराजांचा अभिषेक करायचा, नंतर आपले स्वामींचा करायचा महादेवाच्या पिंडीवर किंवा आणि दत्त महाराजांच्या मूर्तीवर. आज मी सगळ्यांवर अभिषेक केलेला आहे. आपल्याला अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं, श्रीसुक्त घ्यायचं, रामरक्षा घ्यायची, गायत्री मंत्र घ्यायचा 24 वेळेस, महामृत्युंजय मंत्र घ्यायचा 11 वेळेस, अमृत संजीवनी मंत्र घ्यायचा 11 वेळेस आणि शिवमहिमा घ्यायचं, संस्कृत मराठी दोन्हीपैकी जे जमन तुम्हाला ते घ्यायचं. परत रुद्र अभिषेक घ्यायचा, शिवकवच घ्यायचं, कालभैरव अष्टक म्हणायचं. तुम्हाला जर महादेवांची 18 नावे येतात, 108 नावे जर तुम्हाला येत असतील तर ते घ्यायचे. आणि भजन 5 वेळेस म्हणायचं, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ही सेवा घ्यायची. आपल्याला होईन तेवढी सेवा घरच्या घरी करायची. हे पहा, मी इथं अभिषेक झाल्याच्या नंतर थोडी हळद आणि कापूर हे लावून पूर्ण स्वच्छ मूर्ती अशी छान उटणं लावून म्हणजे एकदम साफ केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याला साध्या पाण्याने अभिषेक करायचा, स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ह्याला गंध, पुष्प, हिना अत्तर स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना लावायचं आणि मग ती आपल्या जागच्या जागेवर ठेवून द्यायची. अशी पूजा करायची. खूप छान आपल्या मूर्त्या दिसतात एकदम. आपल्याला त्याला काही केमिकल वगैरे काही लावायची गरज नाही.
छान अशी आपली पूजा पण हे असं धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने आणि त्याला मस्त असा गंध वगैरे लावायचा. शिवरात्री दिवशी जेवढी आपण सेवा करू तेवढी कमीच आहे. तुम्ही शिवलीला अमृतमधला दुसरा अध्याय वाचा, 11वा अध्याय वाचा, 3 उदबत्त्या लावायचं. तुमचा व्यवसाय वगैरे चालत नसेल तर अभिषेक करूस तर त्यांची रक्षा जी पडते ती आपल्या दुकानात बाहेर टाकायची किंवा थोडं जे तीर्थ आहे त्याच्यामध्ये पण ती रक्षा टाकून तुम्ही दुकानामध्ये पण शिंपडू शकता. आपल्या व्यापारामध्ये आपला धंदा खूप चालतो. ही सेवा आपण करायची. पहा आपले महाराज किती सुंदर दिसत आहे, स्वामी महाराज. त्यांनाही असं ही नात तर लावायचं, फुलांवर घेऊन लावायचं, नाही तर असं पण थोडं थोडं लावलं तरी पण चालतं. जशी आपण लहान बाळाची जशी सेवा करतो, जसं लहान बाळाला छान नटवतो तशी सेवा करायची. आता हे आपले छोटे महाराजांचा अभिषेक वगैरे झाला, आता आपण मोठ्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत स्वामींच्या. पहा आज ऊसाच्या रसाचं खूप महत्त्व आहे. आज ऊसाच्या रसाचा आपण महादेवांना ते स्वामी महाराजांना अभिषेक करणार आहोत. महादेवांना पण ऊसाच्या रसाचा अभिषेक केलेला आहे. असं स्वामी महाराजांना पण श्री स्वामी समर्थ असं म्हणत अभिषेक करायचा, नाहीतर मग निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना हा मंत्र घेऊन तुम्ही अभिषेक करू शकता. खूप प्रसन्न वाटतं अभिषेक केल्याने घरामध्ये. हे तीर्थ सर्वांना द्यायचं, घरात सगळ्यांनी थोडं थोडं घ्यायचं. पहा महाराज किती सुंदर दिसत आहे. असं महाराजांना सगळीकडं अष्टगंध लावायचं, छान धूप हे नात तर महाराजांना असं लावायचं अंगाला. आणि आपल्या घरामध्ये पण एकदम पॉझिटिव्ह वातावरण राहतं. हा किती छान दिसत आहे महाराज. अशी सेवा तुम्ही रोज करत जा. पहा अनुभव घेऊन महाराजांचे रोजचे 3 अध्याय 11 माळी जप करायचा, 3 अध्याय स्वामी चरित्राचे वाचायचे. मी जी तुम्हाला आत्ता सेवा सांगितली ही नित्यसेवामध्ये सर्व सेवा आहे, सर्व मंत्र वगैरे सर्व आहेत, तर तुम्ही ते वाचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. पहा आपले महाराज कसे तयार होत आहे. इथं पारायण पण चालू आहे, शिवलीला अमृतचं पारायण चालू आहे. हा आपले महाराज किती सुंदर दिसत आहे. पूजा कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.